लोकसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये जोरदार यश मिळवण्यासाठी जवळपास 30 उमेदवारांची पक्की यादी तयार केली असल्याची खात्रीलायक माहिती आहे. नेमके हे 30 उमेदवार कोण आहेत आणि ते नेमके कुठल्या विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत, चला पाहूया. यातील पहिले जे उमेदवार आहेत ते आहेत केदार दिघे. केदार दिघे हे ठाणे शहरमधून विधानसभा निवडणूक लढवणार असून सध्या भारतीय जनता पक्षाचे संजय केळकर या ठिकाणी आमदार आहेत. दुसऱ्या नंबरवर आहेत सुभाष भोईर. सुभाष भोईर हे कल्याण ग्रामीण या विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे कैलास पाटील. कैलास पाटील ठाकरे गटाचे विद्यमान आमदार असून ते त्यांच्या धाराशिव या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. चौथे जे संभावित उमेदवार आहेत ते म्हणजे राजू शिंदे. राजू शिंदे हे संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असून सध्या शिंदे गटाचे संजय शिरसाट हे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. त्यापुढचे जे उमेदवार असणार आहेत ते म्हणजे आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे अर्थातच वरळी विधानसभा मतदारसंघामधून ते निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणार आहेत. त्यापुढचे जे संभावित उमेदवार असणार आहेत ते म्हणजे सुनील राऊत. सुनील राऊत हे विक्रोळी या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत. त्यापुढचे संभावित उमेदवार आहेत ते म्हणजे तेजस्विनी घोसाळकर. तेजस्विनी घोसाळकर या दहिसर या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. त्या पुढचे संभावित उमेदवार आहेत वरुण सरदेसाई. वरुण सरदेसाई हे मुंबईमधील वांद्रे पूर्व या मतदारसंघातून आखाड्यात उतरणार असून या ठिकाणी सध्या झिशान सिद्दीकी हे काँग्रेसचे बंडखोर आमदार आहेत. त्यानंतर जो मतदारसंघ आणि उमेदवार असणार आहे ते म्हणजे उदयसिंह राजपूत हे कन्नड या विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. त्या पुढचे जे संभावित उमेदवार असणार आहेत ते आहेत राहुल पाटील. राहुल पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत. त्यानंतरचे जे संभावित उमेदवार असणार आहेत ते म्हणजे संजय घाटगे. संजय घाटगे हे कोल्हापूरमधील कागल या विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असून सध्या या ठिकाणी अजितदादा गटाचे हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार आहेत. त्यानंतरचं जे नाव आहे ते आहे उल्हास पाटील. उल्हास पाटील हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. त्या पुढचे उमेदवार आहेत सत्यजित पाटील सरोडकर. हातकणंगले लोकसभेमध्ये अल्पमताने पराभूत झालेले सत्यजित पाटील हे सुद्धा पन्हाळा शाहूवाडी या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्यापुढचे उमेदवार आहेत नितीन सावंत. नितीन सावंत हे कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. त्यापुढचे उमेदवार असणार आहेत वैभव नाईक. वैभव नाईक हे कुडाळ या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. तर त्यापुढचे संभावित उमेदवार असणार आहेत ते म्हणजे विक्रांत जाधव, जे की भास्कर जाधव यांचे पुत्र असून ते गुहागर या विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्या पुढील जे उमेदवार असणार आहेत ते आहेत भास्कर जाधव. तुम्हाला तर माहितीच आहे, भास्कर जाधव हे चिपळूण या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. त्या पुढचे जे संभावित उमेदवार असणार आहेत ते म्हणजे राजन साळवी, ते की राजापूर या विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणार आहेत. आणि त्या पुढचे जे संभावित उमेदवार असणार आहेत ते म्हणजे दिनकर माने, ते लातूर जिल्ह्यातील औसा या विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरणार आहेत. तर ही होती ठाकरे गटाची संभावित उमेदवारांची यादी. मित्रांनो, लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्ये सुद्धा ठाकरे आणि पवार हे आक्रमक प्रचार यंत्रणा राबवून यश मिळवतील का ते कमेंट नक्की करा आणि महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आमदार कोणाचे निवडून येतील हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.